राम राम मंडळी, मी बारा गावचं पाणी पिलोय. स्वतःची हुशारकी, स्वतःचा अनुभव सांगताना हे वाक्य आपण खूप वेळा वापरतो, पण Tukaram Mundhe हे खरंच बारा नाही तर बावीस गावचं पाणी पिलेले आहेत. होय, एकोणीस वर्षाच्या कारभारात बावीस बदल्या झालेले, सत्ताधारी असो की विरोधी पक्षाचा, सगळ्यांनाच घाम फोडणारे, दोन हजार पंधरा सोळामध्ये सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी असा पुरस्कार मिळवलेले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीडच्याच मातीत जन्मलेले एक अधिकारी म्हणजे Tukaram Mundhe. मित्रांनो, मागच्या चार पाच महिन्यापासून बीड जिल्हा, बीडची गुन्हेगारी हा चर्चेचा विषय राहिलेला आहे. मग ते संतोष देशमुख हत्याकांड असू द्या किंवा सरपंच बापू आंधळे हत्याकांड असू द्या, सतीश भोसले याची व्हायरल होणारे व्हिडिओज आणि त्याचं प्रयागराजमधून केलेली अटक, संदीप क्षीरसागर यांचे व्हायरल होणारी कॉल रेकॉर्डिंग किंवा धनंजय देशमुख यांच्या साडूचे मारहाणीचे व्हिडिओज, कुठल्या ना कुठल्या कारणानं बीड जिल्ह्याचं नाव रोजच चर्चेमध्ये येत आहे. परिस्थिती अधिक चिघळण्याच्या शक्यतेमुळे अखेर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र एवढ्यावरच हे प्रकरण थांबणार नाही, कारण वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध तसेच त्यांच्या दरम्यान झालेल्या फोन कॉल्समुळे धनंजय मुंडे यांना सहआरोपी म्हणून जाहीर करावे अशी मागणी सातत्यानं पूर्ण महाराष्ट्रभरातून होत आहे. आणि सध्याच्या परिस्थितीची जाणीव घेऊन अंजली दमानिया यांनी आता मराठवाड्यात होणारी गुन्हेगारी रोखण्यासाठी एक सक्षम अधिकारी नेमण्याची मागणी केली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी यासाठी थेट Tukaram Mundhe यांना मराठवाड्याच्या विभागीय आयुक्तपदी नियुक्त करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. पण जर अंजली दमानिया यांच्या म्हणण्यानुसार खरंच धनंजय मुंडे विरोधात Tukaram Mundhe बीडमध्ये आले तर काय होऊ शकतं? न्यायप्रिय, शिस्तप्रिय असलेले Tukaram Mundhe बीडच्या राजकारण्यांना, बीडच्या गुंडांना वठणीवरती आणू शकतात का? आणि कोणते पाच कारणं आहेत ज्या कारणांमुळे बीडच्या राजकारण्यांना, बीडच्या माफियांना तुकाराम मुंढेला पचवणं जड जाऊ शकतं? तर चला तर मग हे सगळे कारणं आपण समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय बोल मराठी, बोला अभिमानानं. राजकारणापासून आणि राजकारण्यांपासून दूर राहणारे, जनतेला जवळ करणारे Tukaram Mundhe यांना जर तुम्ही समजून घ्याल तर तुम्ही म्हणाल की या माणसाला पचवणं बीडमधल्या राजकारण्यांना खरंच जड जाणार आहे. आणि यातलं पाचवं कारण मी जे तुम्हाला सांगणार आहे ते थोडंसं विवादास्पद आहे, त्यामुळे त्याच्यावरती तुमचं मत मला शेवटी नक्की सांगा. सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे Tukaram Mundhe यांचं बॅकग्राऊंड. Tukaram Mundhe यांचा जन्म तीन जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी बीड जिल्ह्यातल्या ताडसोना या गावात झाला. दहावीपर्यंत शिक्षण त्यांनी बीड जिल्ह्याच्या एका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच घेतलं. याचाच अर्थ असा की बीडचं जातीय राजकारण, बीडची गुन्हेगारी, बीडची माफियागिरी त्यांनी लहानपणापासून पाहिली आहे. आणि त्यात तुकाराम मुंढे हे स्वतः वंजारी समाजाचे, त्यामुळे त्यांना हे बीडमधलं जातीचं राजकारण, जातीचं गणित चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. आणि विशेष म्हणजे प्रशासकीय सेवेत असताना मी कुठल्याही समाजाचा नाही तर मी देशाचा आहे असं त्यांचं ठाम मत असतं. याचाच एक मजेशीर किस्सा मी तुम्हाला सांगतो. एकदा दोन जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षक तुकाराम मुंढेंकडे आले. साहेब, आम्ही तुमच्या समाजाचे आहोत, आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे असं त्यांनी म्हटलं. मी शांतपणे त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. ते शिक्षक कोणत्या शाळेचे आहेत, कोणत्या जिल्ह्याचे आहेत त्याची मी चौकशी केली आणि मला असं समजलं की हे शिक्षक आजारी असल्याचं खोटं सांगून शाळेला दांडी मारून माझ्याकडे आले आहेत. मी त्वरित त्या शिक्षकांवरती कारवाई केली आणि अशा प्रकारचा सत्कार मी स्वीकारला नाही असं त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. त्यामुळे लहानपणापासून बीडमध्ये वाढल्यामुळे या व्यक्तीला बीडचं राजकारण एकदम बरोबर माहिती असणार आहे. दुसरं कारण म्हणजे तुकाराम मुंढे हे शाकाहारी आहेत. आता तुम्ही म्हणाल शाकाहारी आहेत मग त्यात काय विशेष, खूप सारे अधिकारी शाकाहारी असतात, खूप सारे लोक मांसाहार करत नाहीत. पण विशेष या गोष्टीचा आहे की तुकाराम मुंढे प्रशासकीय सेवेत आल्यानंतर शाकाहारी बनले. त्याचं होतं असं की बऱ्याचदा अशा शासकीय अधिकाऱ्याला नेते लोक, पुढारी लोक भेटीसाठी बोलवतात. एखाद्या हॉटेलमध्ये, एखाद्या फार्म हाऊसवरती चिकन मटणाचा बेत आखला जातो आणि अशा या मेजवान्यांमध्ये अधिकाऱ्यांकडून एखादं काम करून घेण्याचा प्रयत्न हे लोक करत असतात आणि ज्यातून तुम्ही आमच्या इथं एखाद्या कोंबडीवर, एखाद्या बकऱ्यावर ताव आणला आहे, तुम्ही आमचं मीठ खाल्लं आहे असं कोणताही पुढारी म्हणू नये म्हणून त्यांनी नॉनव्हेज खाणंच सोडून दिलं. बीड त्यांचा स्वतःचा जिल्हा असल्यामुळे अनेक लोक त्यांना या मेजवानीसाठी बोलवू शकतात, पण त्यांच्या या निर्णयामुळे ते कोणाशीही जवळीक साधणार नाहीत हे नक्की. आणि त्याचा फायदा तुकाराम मुंढे यांना बीडमध्ये नक्कीच होऊ शकतो. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी याच्या अगोदर वाळू माफियांवरती केलेली कारवाई. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बीडमध्ये वाळू माफियांची काय दहशत आहे. दोनशे अडीचशे ट्रक वाल्मिक कराडचे दिवसाढवळ्या रस्त्यावरून फिरतात, पण त्याला कोणत्याही पोलीस अधिकारी अडवायची हिंमत करत नाही. परंतु तुकाराम मुंढे यांनी याच्या अगोदर मोठ्या मोठ्या वाळू माफियांना घाम फोडला आहे, सळो की पळो करून सोडलेला आहे. त्यांनी त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन अनेकदा वाळू माफियांविरुद्ध कारवाई देखील केलेली आहे. याचाच एक खूप फेमस प्रसंग मी तुम्हाला सांगतो.
Tukaram Mundhe हे सोलापूरचे कलेक्टर होते. पुण्यातील प्रशासकीय बैठकीसाठी येत असताना भिगवण परिसरात रस्त्यावरती उभे असणारे वाळूचे ट्रक त्यांना दिसले. त्यांनी चौकशी केली असता अधिकारी न ओळखल्याने एकाने त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. तात्काळ तुकाराम मुंढे सरांना पुणे कलेक्टरांना फोन करून कारवाई करण्याची सूचना दिली. पुण्याच्या कलेक्टरनं देखील संबंधित जागेवरती त्वरित धाड टाकत योग्य ती कारवाई केली आणि कारवाई झाल्याच्या नंतरच तुकाराम सर रवाना झाले पुण्याच्या दिशेनं. आपल्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन कारवाई करणारा हा माणूस बीडमधल्या वाळू माफियांची काय गत करेल, काय फजिती करेल याचा तुम्ही विचार करा. चौथं आणि त्यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करावं असं कारण म्हणजे ते कोणाचीही भेटवस्तू स्वीकारत नाहीत. तुकाराम मुंढे सर प्रलोभनांना कधीच बळी पडत नाहीत. अनेक लोकांनी तुकाराम मुंढेला अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारची आमिष दाखवली, लाच द्यायचा प्रयत्न केला, पण ते सगळे अपयशी ठरले. अशाच एका प्रसंगी त्यांना एक व्यक्ती म्हणाली होती, तुमच्या गरजा कमी असतील पण तुमची मुलं चांगल्या इंग्लिश माध्यमातून शिकावीत, ती मोठे व्हावीत असं तुम्हाला वाटत नाही का? तेव्हा मुंढे सर म्हणाले होते, मी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकून अधिकारी झालोय. माझे मुलं देखील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्येच शिकतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना जे काही गाठायचं असेल ते गाठतील. पाचवं आणि सगळ्यात वादग्रस्त कारण म्हणजे तुकाराम मुंढे सर यांचं अतिशय काटकोरपणे नियमांना, कायद्यांना धरून चालणं. मग पुढे कोणी का असाना, एखादा मंत्री असो, एखादा संत्री असो किंवा खुद्द सरकार असो, कायद्यात योग्य असेल तेच ते करतात, मग त्यात कोणाचीच सुटका नाही. याची एक घटना मी तुम्हाला सांगतो. बार्शीचं अतिक्रमण काढताना झालेला किस्सा त्यावेळी खूप चर्चेत होता. बार्शीचं अतिक्रमण काढण्याचं काम तुकाराम मुंढे सर यांनी हातात घेतलं होतं. तुकाराम मुंढे सरांनी या कारवाईचा श्री गणेशा कुठून केला असेल? मुंढेंनी या कारवाईची सुरुवात केली होती तहसील ऑफिसचीच भिंत पाडून. सरकारी ऑफिस आहे म्हणून त्यांनी कोणतीही हयगय केली नव्हती. थेट सरकारचे अतिक्रमण काढणारे तुकाराम मुंढे हे बहुतेक एकमेव अधिकारी असावेत. तुकाराम मुंढे सरांना ओळखणारी माणसं सांगतात त्यांना फक्त दोनच कामे कळतात, एक नियमात बसत नाही आणि दुसरं नियमात बसतं. नियमात बसत असेल तर ते काम होणारच आणि त्या पलीकडचे कामं ते अजिबात करत नाहीत. बीडची आणि एकंदरीत मराठवाड्याची सध्याची परिस्थिती बघितली तर इथं दररोज कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघतायत. राजकीय नेत्यांच्या अगदी जवळचे लोक हप्ता वसुली, खंडणी, अपहरण अशा गुन्ह्यांमध्ये पुढे येत आहेत आणि याचा थेट नेत्यांशी संबंध असल्याचेही दिसून येत आहे. हे सगळं रोखायचं असेल तर तुकाराम मुंढे सरांसारखा एखादा दबंग अधिकारी बीडमध्ये पाठवावाच लागेल. आणि अजून एक महत्वाचं, काही मुठभर लोकांमुळे पूर्ण जातीवरती, पूर्ण समाजावरती आरोप करणं हे देखील मला योग्य वाटत नाही. जेव्हा मी यूट्यूबवरती माझ्या एखाद्या व्हिडिओवरती म्हणा किंवा दुसऱ्या एखाद्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लोकांच्या प्रतिक्रिया पाहतो तेव्हा जाणवतं की लोक या मुठभर गुंड प्रवृत्तीच्या लोकांमुळे पूर्ण वंजारी समाजालाच टार्गेट करतायत. मला असं वाटतं हे देखील चुकीचं आहे. संतोष देशमुख प्रकरणात देखील खूप वंजारी बांधव रस्त्यावरती उतरून देशमुखांसाठी न्याय मागत होते. राहुल कुलकर्णी एक पत्रकार आहेत, त्यांचा मी एक व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये वंजारी मुलांसोबत ते चर्चा करत होते. त्यावेळेस ती मुलं अक्षरशः रडत होती. त्यांना पुण्यामध्ये राहायला खोल्या मिळत नव्हत्या, कोणी त्यांच्यासोबत रूम शेअर करायला तयार नव्हतं. का? कारण फक्त एकच, त्यांची जात, ते वंजारी होते. मित्रांनो, ज्या समाजातले धनंजय मुंडे आहेत त्याच समाजातले तुकाराम मुंढे हे देखील आहेत. त्यामुळे कोणता समाज वाईट नसतो, कोणती जात वाईट नसते, ती व्यक्ती वाईट असते, त्या व्यक्तीच्या सवयी वाईट असतात असं मला वाटतं. आणि यामुळेच आपण पूर्ण समाजाला आरोपीच्या नजरेतून पाहणं बरोबर नाही, बरोबर ना? आता पुढं हे पाहावं लागेल की खरंच तुकाराम मुंढेंची बदली होती की नाही, आणि जर ते बीडमध्ये आले तर ते परिस्थिती कशी हाताळतायत. तुम्हाला या सगळ्या विषयावरती काय वाटतं? तुमचं काय मत आहे? तुकाराम मुंढे यांची बदली बीडमध्ये झाली पाहिजे का? आणि तुकाराम मुंढे सारखे अजून काही अधिकाऱ्यांची गरज महाराष्ट्राला आज आहे का? तुमचं जे काही मत असेल मला कमेंट करून कळवा. आणि हो, जर बोल मराठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, ज्याने तुम्हाला व्हिडिओज सगळ्यात अगोदर भेटतील. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.